तर फायनली आपली चिकन थाळी जी आहे इंग्लिश चिकन थाळी रेडी केली आहे. तर पाहू शकता आळणी रस्सा आहे, इथं चिकन सुखा बनवला आहे, चिकन रस्सा आहे, कांदा, टोमॅटो, निंबू, इथे आहे इंद्रायणी राईस आणि ह्या भाकरी आहेत तांदळाच्या. तर एकदा बनवून अवश्य खाऊन बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली थाली. तर पाहू शकता ग्रेव्हीवाला जो चिकन आहे तो पण ऑलमोस्ट कुक झाला आहे चांगल्या प्रकारे. आपण तरी पाहू शकता रोगन खूप छान प्रकारे कुक झाला आहे, पीसेस पण. तर चला सर्व करूया आणि दाखवतो तुम्हाला चिकनची थाळी. पाहू शकता आपला जो चिकन सुक्का आहे ना छान प्रकारे आपला कुक झाला आहे. तर चला आपली थाळी सर्व करून घेऊया, सजवूया. तर नमस्कार मित्रांनो, मी निलेश पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आणि आज आपण बनवूया इंग्लिश चिकन रस्सा आणि ग्रेव्ही, सुक्कं पण करूया आणि रस्साही करूया. तर पूर्ण व्हिडिओ पहा शेवटपर्यंत आणि आनंद घ्या व्हिडिओचा. आणि मित्रांनो जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन घंटाही प्रेस करा, जेणेकरून जे नवीन नवीन रेसिपीज व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या इंग्लिश चिकनची, इंग्लिश चिकन बनवायची पद्धत. मित्रांनो पाहू शकता हा आहे इंग्लिश चिकन. तुम्ही चिकन तर भरपूर व्हरायटीवाला पाहिला असेल, देसी, गावठी, बॉयलर, कॉकटेल आणि इंग्लिश. याच्यात अंडे असतात आपल्या गावठी चिकनसारखे आणि हा हार्ड असतो बकऱ्याच्या मटणासारखा. तर इंग्लिश चिकन बनवण्यासाठी साहित्य जाणून घेऊया. तुम्ही पाहू शकता चार मोठ्या साईजचे कांदे आहेत, कढीपत्ता आहे, तीन टोमॅटो घेतले आहे, कोथिंबीर आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आहेत आणि सहा मिरच्या आहेत. त्याचप्रमाणे इथे पाहू शकता खोबऱ्याचं वाटण आहे, ओलं खोबरं, अद्रक, मिरची, लसूण आणि कोथिंबीर. त्यानंतर हे आपले आगरी मसाले जे घरगुती मसाले आहेत आणि खडे मसाले, त्याच्यात काळी मिरी आहे, मोठी इलायची आहे, स्टार फूल आहे, त्याच्यानंतर लवंग आहेत, जावित्री आहे, जायफळ आहे आणि छोटी इलायची आहे आणि हे त्रिफळ आहेत. मटणात ऑफकोर्स टाकतात आगरी मटणात, आगरी पद्धतीचं. तर आज आपण आगरी पद्धतीचं बनवणार आहोत. तर चला सुरू करूया रेसिपी. तर सर्वात आधी आपण आळणी करूया, म्हणजे हळदीत याचा रस्सा काढूया, सूप. तर आणि कुकरलाही शिजवून घेऊया, एक आठ ते दहा शिट्या घेऊया आणि चांगल्या प्रकारे त्याला शिजवून घेऊया. तर आज रस्सा आणि सुखा दोन्ही रेसिपी एकाच याच्यात दाखवणार आहे, एकाच थालीत. तर चला सुरुवात करूया आपल्या इंग्लिश चिकनची. तर पाहू शकता खडे मसाले, याच्यात आपण टाकूया दोन इलायची आणि एक जावित्री टाकूया. आणि हा लवंग आहे, शरीरासाठी खूप छान आहे, कर्नाटकचा स्पेशल आहे. कन्याकुमारी जी आता साऊथ इंडिया ट्रिप आपल्या सिरीजवर चालू आहे त्यावेळेस हे खडे मसाले आणले. तर हे दोन लवंग सुद्धा टाकूया याच्यात आणि थोडीशी, आणि यांना छान प्रकारे याचा सुगंध तेलामध्ये येऊ द्या. एक दोन मिनिटं यांना चांगलं परतून घ्या. तर ऑलमोस्ट आपले मसाले चांगल्या प्रकारे शिजवले आहेत तेलात. तर खडे मसाले होते आणि जी अद्रक लसूणची पेस्ट. आता सर्वप्रथम हे जे चिकन आहे ना त्याला आपण ऍड करूया आणि हळद वगैरे टाकून याचा एक अळणी करून घेऊ. पाहू शकता घरगुती मसाले, हा आगरी लाल तिखट आहे, त्याच्यानंतर ही जिरा पावडर आहे, हा आमचा स्पेशल गरम मसाला आहे, ही धने पावडर आहे, ही हळद आहे आमची घरची आणि हा आगरी मसाला आहे. तर सर्वप्रथम दोन चम्मच त्याच्यात आपण हळद घालूया आणि चवीप्रमाणे मीठ टाकू. पाहू शकता तुम्ही आपला जो हळदीमध्ये चिकन आहे व्यवस्थित मुरला आहे सर्व पदार्थ. आता चला आज कुकरचा झाकण लावून घेऊया आणि घेऊया कमीत कमी आठ ते दहा सिटी. तर कुकरच्या शिट्या येईपर्यंत जे आपण ग्रेव्ही करणार आहोत त्याच्यासाठी जो आपला इंग्लिश चिकन आहे त्याला मॅरिनेशन करून घेऊया. तर सर्वात अगोदर आगरी लाल मसाला टाकणार आहोत दोन छोटे चम्मच, त्याच्यात टाकणार आहोत जिरा पावडर, एक चम्मच टाकणार आहोत आपण घरगुती गरम मसाला, एक चम्मच टाकणार आहोत धने पावडर आणि थोडीशी हळदी पावडर. आणि सारा जो चिकन आहे ना जेवढा पण त्याला चांगला मॅरिनेट करून ठेवूया एक दहा ते पंधरा मिनिटं. आणि तोपर्यंत आपले जे कांदा टोमॅटो वगैरे आहेत जे आपल्याला ग्रेव्ही आणि सुक्यासाठी करायचे आहेत ते कट करून घेऊया. तर छान प्रकारे याच्यात बघा मॅरिनेशन केलंय. तर एक पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण ठेवूया आणि याच्यात थोडंसं मीठ घालूया. विसरलो होतो मी सांगायला, हलका मीठ आणि अद्रक लसूण ग्रीन चिल्लीची जी पेस्ट आहे बघा ती सुद्धा घालूया थोडी आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून मॅरिनेशन करून ठेवूया एक पंधरा ते वीस मिनिटं. तोपर्यंत आपला जो गॅसवरचा कुकर आहे त्याच्याही शिट्या होतील आणि हे चांगले मुरेल मसाले सर्व मॅरिनेशन होईल. आणि आपले हे जे कांदा टोमॅटो जे आहे हे सर्व कट करून घेऊया, कोथिंबीर वगैरे. पाहू शकता आपला जो कांदा टोमॅटो आपली हिरवी मिरची आणि लसूण सर्व कापून वगैरे घेतला आहे. आता काय करू, कुकरच्या शिट्ट्या होत आहेत ना तोपर्यंत कुकरला या गॅसवर घेऊया आणि याच्यामध्ये ग्रेव्हीचा जो मसाला आहे तो आपण बनवायला सुरुवात ठेवली आहे गॅसवर. तिला चांगली गरम करूया आणि त्याच्यात टाकूया तेल आणि तेल घालून सर्व मसाले ॲड करून कांदा वगैरे आपण ग्रेव्ही बनवून घेऊया, जेणेकरून इथे आपला जो कुकरमध्ये चिकन शिजतोय ना इंग्लिश चिकन, झटपट आपल्याला याच्यामध्ये ट्रान्सफर करून याचा सुखा मसाला बनवून घेऊया आणि आपली जी ग्रेव्ही आहे रस्सा आहे त्याला सुरुवात.
तर आपला तेल तर चांगला गरम झालाय कडकडीत. सर्वात अगोदर त्याच्यात टाकूया तमालपत्र एक, थोडासा कढीपत्ता टाकूया आणि जे खडे मसाले आहेत ना याच्यात सर्व काही आहे, दालचिनी, आपला मोठा लवंग, छोटी इलायची, मोठी इलायची, काळी मिरी, जिरा सर्व टाकून एकदा त्यांना तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया. तर आपले जे खडे मसाले, अख्खे मसाले चांगले परतलेत. आता त्याच्यात टाकूया तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि जो बारीक कापलेला कांदा आहे ना त्याला ॲड करूया आणि सर्व कांद्याला चांगला परतून घेऊया एक गोल्डन कलर येईपर्यंत आणि मऊ होईपर्यंत. जर कांदा तुम्हाला लवकर मऊ करायचा असेल, गोल्डन कलर आणायचा असेल तर त्याच्यात टाका हलकासा मीठ, स्वादानुसारच टाका, थोडा मीठ टाकू शकता तुम्ही त्याच्यात. याच्याने कांदा लवकर मुलायम होतो आणि शिजण्यास मदत होते. तर चला कांदा गोल्डन ब्राऊन कलर करून घेऊया. तर पाहू शकता आपला जो कांदा आहे, जे खडे मसाले, कढीपत्ता, लसूण चांगल्या प्रकारे एक मुलायम झाला आहे. आता याच्यात काय करणार, तिखटपणासाठी अद्रक, लसूण आणि ग्रीन चिल्लीची जी पेस्ट आहे ती टाकूया. दोन छोटे चम्मच टाकल्यात. आणि त्याच्यानंतर पाहू शकता तुम्ही वाटण आहे कोकोनटचा, म्हणजे खोबरा, ग्रीन चिल्ली, कोथिंबीर, लसूण, अद्रक याचा एक पेस्ट वाटण बनवतो. तर हा वाटण टाकूया. जर तुम्हाला वाटण नसेल आवडत ना तर तुम्ही कांद्याची आणि टोमॅटोची प्युरी करून सुद्धा वापरू शकता ग्रेव्ही आपल्याला घट्ट करण्यासाठी. तर वाटण नसेल आवडत तर स्किप करा. तर चला एकदा त्यांना चांगलं शिजवून घेऊया तेलात, एकदा मिक्स करूया, एकजीव करूया सगळ्या वस्तू आणि मसाले घालून पुढची प्रोसेस करूया. तर आता टाकूया मसाले. तर हा आमचा आगरी मसाला आहे, तिखट असतो, खूप स्पायसी, आगरी लोकांना माहीतच आहे. तर तीन छोटे चम्मच आहेत, एक चम्मच हळदी टाकूया, दोन चम्मच छोटेवाले आपण धने पावडर टाकूया, एक चम्मच टाकूया आपला जो गरम मसाला आहे, दोन चम्मच टाकतोय त्याला पण, आणि एक चम्मच टाकूया जिरा पावडर. आणि जेवढे पण हे मसाले आहेत त्यांना एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला स्पायसी आवडत असेल तर तुम्ही लाल मसाल्याचं प्रमाण वाढवू शकता. तर चला यांना एकजीव करून घेऊया, घालूया त्याच्यात पाणी आणि मिक्स करून घेऊया चांगल्या प्रकारे. तर पाहू शकता आळणी जो आहे आपण जो सूप बनवला आहे चांगल्या प्रकारे पाहू शकता रंगत आली आहे आणि पीसेस पण पाहू शकता तुम्ही जे चांगल्या प्रकारे शिजल्यात. आता काय जास्त शिजवण्याची गरज नाही. आणि हा स्टॉक आहे ना तुम्ही त्या ग्रेव्हीमध्ये, मसाल्यामध्ये यूज करू शकता, वापरू शकता. तर मी आळणी सूप थोडासा काढेन दाखवण्यासाठी तुम्हाला आणि बाकीचा त्या मसाल्यामध्ये ॲड करेन. जो आपला हा मसाला बनतोय ना याच्यात ॲड करणार आणि एक चांगला अरोमा येईल, चांगला सुगंध येईल सुक्या चिकनला, जो इंग्लिश चिकन आहे. तर चला झाकण ठेवूया आणि सर्वात अगोदर याच्यातले जे पीसेस आहेत त्यांना सेपरेट करून घेऊया. पाहू शकता तुम्ही जे आपण कुकरला शिट्या घेतल्या आहेत ना, आठ शिट्या, चांगल्या प्रकारे चिकन आहे ना आपला शिजून गेलाय, शिजलाय. आणि हा आळणी स्टॉक आहे, पाणी आहे. जर आता सध्या थंडीचे दिवस आहे, जर हातपायासाठी, कमरेसाठी एक गुणकारी असा सूप आहे हा, तर अवश्य तुम्ही बनवून पिऊ शकता. त्याच्यात जर गावठी कोंबडी किंवा खूर यांचा सूप जर प्यायले ना तर त्याच्याने हातापायांना, कमरेला जे दुखणं असतो, जे दुखतायत ते खूप प्रमाणात कमी होतात. तुम्ही एकदा अवश्य करून पिऊ शकता. तर हा स्टॉक मी ठेवला आहे, हा स्टॉक आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत. आता आपल्याला जेवढी आवश्यकता आहे, गरज आहे त्याप्रमाणे. तर तुम्ही पाहू शकता स्ट्रक्चर, आपला जो ग्रेव्ही आहे, मसाला आहे, चांगल्या प्रकारे ऑलमोस्ट कुक झाला आहे, ऑइल सेपरेटली झाला आहे. आता या स्टेजवर काय करणार आपण, हा जो आपला चिकन आहे ना त्याला ॲड करणार आणि एक पंधरा ते दहा मिनिटं चांगला शिजवून घेणार आहे. तर सर्वात आधी त्याला एकजीव करून घेऊया मसाल्यामध्ये. आणि आपला इंग्लिश चिकन जो आहे आज मस्त लटपट ग्रेव्हीमध्ये करून दाखवतोय तुम्हाला. आणि त्यासोबत आपण रस्साही बनवणार आहोत, जो ठेवलाय थोडा चिकन त्याचा. तर चला याला मसाल्यात चांगलं शिजवून घेऊया. आणि सेम कुकर आहे हा, ह्याच कुकरमध्ये आपण ग्रेव्ही बनवणार आहोत. चला सुरुवात करूया ग्रेव्ही बनवण्यासाठी. तर मित्रांनो एक चम्मच हा जो स्टॉक आहे ना हा आपण या मसाला जो बनवतोय आपण चिकन मसाला याच्यामध्ये ॲड करूया, कारण याचा जो अरोमा सुगंध आहे ना या आपल्या सुक्या चिकनमध्ये येईल, खाण्यात एक आनंद आणि अशीच टेस्ट येईल ना. तुम्ही एकदा बनवून नक्की बघा. चला याला शिजवून घेऊया एक दहा ते पंधरा मिनिटं आणि आपण जो आपला कुकरवर ग्रेव्ही बनवायची त्याची प्रोसेस सुरू करू. तर पाहू शकता आपला कुकर चांगला गरम झाला आहे. सर्वात आधी ॲड करूया ऑइल, तेल टाकलाय. तेल आपला छानसा गरम झाला आहे, त्याच्यात टाकूया आपले खडे मसाले, तेजपत्ता, दालचिनी, जे पण काही सर्व खडे मसाले आहेत ते ॲड करूया. इलायची वगैरे, मोठी इलायची, छोटी इलायची, सारे पदार्थ ॲड करून त्याला तेलामध्ये थोडे भाजून घेऊया. तर पाहू शकता आपले खडे मसाले, हिरवी मिरची बारीक कापलेली आणि लसूण चांगल्या प्रकारे फ्राय झाल्यात. तर आता सर्वात अगोदर बारीक कापलेला कांदा घालूया आणि कांद्याला शिजवून घेऊया. ऑलमोस्ट पाच ते सात मिनिटं झाले आहेत. आता आपण टाकूया मीठ, चवीनुसार टाका, कारण आपण मॅरिनेशन आपण सॉरी मॅरिनेशन बोलतोय, जेव्हा आपण याचा स्टॉक काढला त्यावेळी टाकला होता आणि कांदा शिजवते वेळी आपण मीठ घातलेलं, त्यानुसार आता स्वादानुसारच करा. जर तुम्हाला गरज असली, आवश्यकता असली तर तुम्ही टाकू शकता, ॲड करू शकता. स्वादानुसार थोडाच मीठ घातलाय. एकदा एकजीव करून घ्या सर्व मिश्रणाला. पाहू शकता तुम्ही मिश्रण चांगल्या प्रकारे शिजलंय आपलं जे सुखं चिकन बनवलंय इंग्लिश. तर चला एक पाच ते सात मिनिटं अजून शिजवूया. पाहू शकता आपला कुकरमध्ये कांदा, जे खडे मसाले चांगल्या प्रकारे शिजले आहेत. आता या स्टेजवर काय करणार आपण, जे अद्रक लसूण आणि ग्रीन चिलीची जी पेस्ट होती तिखट, ती घालूया दोन चम्मच. आणि त्यानुसार त्याचप्रमाणे जर वाटण आहे, जो खोबऱ्याचं जे मगाशी सांगितलं मी, ओलं खोबरं, मिरची, कोथमीर, अद्रक, लसूण हा वाटणही घालूया दोन चम्मच, तुमच्या आवडीनुसार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही तर स्किप करू शकता.
याच्याने काय ना जी ग्रेव्ही आहे ती जाड होते, थिक होते. चला साग सगळा जो बॅटर आहे एकजीव करून घेऊया, शिजवून घेऊया. आता जे वाटण वगैरे आपण टाकलंय चांगलं तेलात एकजीव झालंय. आता या स्टेजवर काय करणार आपण, दोन तीन छोटे चम्मच आपला आगरी लाल मसाला टाकणार आहोत. त्याच्यानंतर एक अर्धा चम्मच टाकणार आहोत हळदी पावडर, दोन मोठे चम्मच, छोटे चम्मच आहेत, दोन छोटे चम्मच टाकणार आहोत धनिया पावडर, एक चम्मच टाकणार आहोत आपला गरम मसाला, आगरी स्पेशल गरम मसाला आहे, आणि थोडा टाकणार आहे जिरा पावडर. सारे मसाल्यांना आपण मिक्स करून घेऊया एकदा. पाहू शकता सारे मसाले आपण एकजीव करून घेतले आहेत. आता टाकूया स्वादानुसार मीठ आणि जो आपला बारीक कापलेला टोमॅटो आहे ना त्याला पण टाकूया टमाटरला या प्रकारे. आणि या दोघांना एकजीव करून घेऊया. घालूया थोडंसं पाणी आणि जो मॅरिनेशन केलेला चिकन आहे त्याला टाकूया आणि घेऊया कुकरला दोन ते तीन शिट्ट्या. तर ऑलमोस्ट जे आपला चिकन सुक्का आहे ना, इंग्लिश चिकन फायनली कुक झाला आहे. रोगन तुम्ही पाहू शकता वर आलाय, तेल एकदम चांगल्या प्रकारे कुक झालाय. तर आता फायनल त्याच्यावर टाकूया फ्रेश कापलेली आपली कोथिंबीर. पाहू शकता आपण जो ग्रेव्हीसाठी चिकन बनवतोय ना त्याच्यात चांगली रंगत आली आहे, त्याचे मसाले ऑलमोस्ट कुक झाले आहेत. आणि हा पाहू शकता मॅरिनेशन केलेला चिकन, त्यालाही आपण आता ॲड करूया याच्यात आणि एकजीव करून एक तीन ते चार शिट्या घेऊया कुकरच्या आणि सर्व करूया आजची आपली थाळी. पाहू शकता आपला जो चिकन आहे ना चांगल्या प्रकारे ऑइल सेपरेटली झाला आहे, मसाल्यामध्ये चांगला आपण एकजीव करून घेतला. आता त्यानंतर काय करायचं, गरम पाणी टाकायचं याच्यात. तर तुमच्या हिसाबात, क्वांटिटीच्या हिसाबात तुम्ही पाणी ॲड करू शकता. तुम्हाला किती ग्रेव्ही आवश्यकता आहे, तुम्ही चार ते पाच माणसं खाणारे आहेत का त्याच्या जास्त आहेत, तर हे चार ते पाच माणसांसाठी मी आज बनवलेली डिश आहे ग्रेव्ही आणि सुख्या चिकनची. तर ऑलमोस्ट मी याच्यात एक लिटरच्या आसपास पाणी ॲड केलं आहे. तर चिकन ऑलरेडी असे पाणी सोडतो. तर चार ते पाच लोकांसाठी आपण ग्रेव्ही बनवत आहोत. तर चला या करूया कुकरचा झाकण बंद आणि घेऊया तीन ते चार शिट्या आणि सर्व करूया आजची थाली. तर पाहू शकता आपला जो चिकन सुक्का आहे ना छान प्रकारे आपला कुक झालाय. तर चला आपली थाळी सर्व करून घेऊया, सजवूया आणि दाखवतो तुम्हाला आजची इंग्लिश चिकनची थाळी. त्याच्यात सुक्खं चिकन आणि ग्रेव्हीवालं चिकन, त्याच्यानंतर तांदळाची भाकरी, भात खूप छान प्रकारे आहे. तर चला दाखवतो तुम्हाला थाळी सजवून. तर मंडळी आजचा जो व्लॉग आहे चिकनचा, सुखा चिकन आणि ग्रेव्ही चिकन कसा वाटला तुम्हाला, कोणत्या प्रकारे आवडला असेल तर नक्की कमेंट करा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची जी बेल आयकॉन एक घंटा आहे तिला प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन ब्लॉग जे आहेत रेसिपीचे, व्हिडिओचे, जे आगरी पद्धतीचे जे ब्लॉग आहेत ते जेणेकरून तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. तर चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर दाखवतो तुम्हाला आजची जी थाळी बनवली आहे मी, इंग्लिश चिकनची सुखा आणि ग्रेव्ही, त्याचबरोबर इंद्रायणी राईस आहे, तांदळाची भाकरी आहे. सर्व वस्तू दाखवतो, टेस्ट करतो. अशा रेसिपीज बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा मला. तर फायनली आपली चिकन थाळी जी आहे, इंग्लिश चिकन थाळी रेडी केली आहे. तर पाहू शकता आळणी रस्सा आहे, इथं चिकन सुखा बनवला आहे, चिकन रस्सा आहे, कांदा, टोमॅटो, निंबू, इथे आहे इंद्रायणी राईस आणि ह्या भाकरी आहेत तांदळाच्या. तर एकदा बनवून अवश्य खाऊन बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली थाली. तर चला, तोंडाला माझ्याही पाणी सुटलंय, आता मी पण जेवतोय आणि तुम्ही जेवा, बनवा आणि मजा. तर मित्रांनो, ही आपली थाळी बघा रेडी झाली आहे. इथे आळणी रस्सा, इथे चिकन सुक्का आहे, इथे चिकन रस्सा आहे, इंद्रायणी राईस आहे आणि तांदळाची भाकरी आहे, त्याबरोबर कांदा आहे, निंबू, टोमॅटो आहे. तर सर्वात आधी निंबू पिळून घेऊया आळणी सूप, चिकन सुक्का आणि रश्श्यावर, आणि त्याचबरोबर ही तांदळाची भाकरी आहे. टेस्ट करूया रश्श्याची पहिल्यांदा. पाहू शकता रस्सा छान प्रकारे आहे, खूप टेस्टी रस्सा झाला आहे, तिखट स्पायसी आहे. तुम्ही बनवा एकदा, आनंद घ्या रेसिपी बघून. आणि हा चिकन सुक्का आहे, चिकन सुक्याची टेस्ट करूया आपण. चिकन सुक्का पण खूप छान आहे, छान पद्धतीने शिजलाय पण, आणि आळणी रस्स्याचाही आपण स्वाद घेणार आहोत. तर एकदम गावठी पद्धत, या पद्धतीने आपण, तर खूप छान थाळी आहे. तर एकदा अवश्य बनवा आणि टेस्ट करा आणि चॅनलला माझ्या सपोर्ट करा.